नमस्कार मित्रांनो, मी Swarajya Agro mall Rajendra Dalavi. तर आपण पाहतोय पॅकिंग चालू आहे, सर्व कुटुंब आहे. तर माल पहा एवढा पिकलेला आहे, परंतु कुठे एवढ्या पावसामध्ये कुठे क्रॅचेस नाही, तिरंग्याची बोंब नाही, काय नाही काय नाही. साईज पण चांगली आहे. हां, चांगल्या मार्केटला माल जातोय, एकदम चांगली क्वालिटी. व्यापारी पण समाधानी आहे. व्यापारी बोंब नाही मारत ना?
नाही नाही, शंभर टक्के माल कडक आहे. आप कोणती बी टमाटे घ्या, अशी ही घ्या, तळातली घ्या, एकदम शंभर टक्के लाल आहे, कडक आहे, कडक आहे बॉस,
हा, एकदम क्वालिटी, लाल एक सारखा माल आहे. हां हां, कडक आहे, तिरंगा नाही, काय नाही काय नाही. हां, पाहतो आपण चांगल्या क्वालिटीचा माल आहे, पाहू शकतो आपण माल. हार्वेस्टिंग चालू आहे मालाची, म्हणजे झाडा पूर्ण लोड आहे. हां, क्वालिटी आहे चांगली, कुठं क्रॅचेस नाही, क्रॅकिंग नाही. बरं, हां, लाल बनवलेला आहे, रेट चांगले मिळतात त्यांना.
शंभर टक्के लाल माल आहे.
आणि ह्याच झाडावर नाही दीपकराव, मागचं झाड पण आपण पाहतोय. हां, म्हणजे टनेज क्वालिटी, हां, शेंडा, ते माणिकराव पण आहेत ह्या वावरात, आपण पाहू शकतोय. झाडावर लोड पाहू, हां, त्याची क्वालिटी, क्रॅकिंग नाही, कलर प्रॉपर एकदम आहे, शेंडा चालू आहे. आणि पावसाळी परिस्थिती असल्यामुळं खाली पहा अशी परिस्थिती. त्या परिस्थितीतसुद्धा त्यांनी पूर्ण दहाच्या दहा एकर प्लॉट एक्सलंट बनवलेले आहेत. तर माणिकराव असेल, त्यांचे चिरंजीव, त्यांच्या सर्व कुटुंबाची मेहनत. दीपकरावांचा हा दीपकरावांचा दुसरा प्लॉट आहे. दीपकराव, आता आपण टनेज पाहू शकतो, बरोबर ना? झाडाची सेटिंग आहे, लोड आहे, क्वालिटी आहे, हां, एकदम शेंड्यापर्यंत माल आहे. हां, फुल त्याच्यावर एकदम झाड आणि त्याची क्वालिटी पाहू शकतो. कुठेही पिकताना बघा एकसारखं पिकलेलं आहे, वजन आहे, साईज आहे. हां दीपकराव, हा बरं सगळ्या प्लॉटवर आहे, एवढा लाल का बरं होऊन दिला माल?
हा- ही कीर्तिमान व्हरायटी आहे. माझ्याकडे जवळजवळ पाच व्हरायटी, मी सर्व लाल करतो. हा माल आहे ना टणकदार आहे आणि हा बांगला झाला, पंजाब झालं, जयपूर झालं, ह्या मंड्यांना खूप चालतो. लालला आहे ना थोडं डिमांड जास्त आहे, दोन प दोन रुपये म्हणजे जास्त मिळतात बुवा असं रेटसाठी.
हा, म्हणजे रेटसाठी आपण हे केलेलं आहे. हं?
आणि काय अडचण नाही, शंभर टक्के लाल झालेले.
आता कीर्तिमानची पण लोक म्हणतात क्रॅकिंग घेतात, आपण पाहू शकतो एवढं.
ये ये बा, आपल्याकडं कोणतं बी झाड घ्या, कसं बी घ्या, काहीच अडचण नाही आहे.
हां,
वरती शेंड्यापर्यंत बघा बा, असं या असं पूर्ण गल्लीत हा.
क्रॅकिंग नाही एवढं टनेज.